नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाद्वारे ग्रामविकास विभाग आज आलेल्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ग्रामविकास विभागाचं पत्र. या पत्रामध्ये त्यांनी जिल्हा परिषद ठाणे यांना मार्गदर्शन केलेले आहे. असं मार्गदर्शन केलेला विषय आहे. त्यामध्ये विषय दिला आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठी अवघड क्षेत्रातील सेवा कालावधी गणना करताना येत असलेल्या अडचणींविषयी द्यावयाच्या मार्गदर्शनाबाबत. या या पत्रामध्ये ज्यांची सेवा अवघड क्षेत्रामध्ये झालेली आहे त्याची कालावधी गणना कशी करायची आहे याचं मार्गदर्शन ग्राम विकास विभागाने जिल्हा परिषद ठाणे यांना केलेलं आहे. त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक एक पॉईंट दोन, अवघड क्षेत्रातील शाळा सर्वसाधारण क्षेत्रामध्ये समाविष्ट झाल्यास त्यापूर्वी एखाद्या शिक्षकाने अवघड क्षेत्रातील शाळेमध्ये केलेली सेवा या अवघड क्षेत्रातील सेवा समजण्यात यावी व सदर अवघड क्षेत्रातील कालावधी खंडित सेवा धरून या शिक्षकाच्या सर्वसाधारण क्षे क्षेत्रातील बदलीबाबत कारवाई करावी असे त्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे. मुद्दा क्रमांक एक दोनमध्ये म्हणजे थोडक्यात तुमची या ठिकाणी शाळा पूर्वी अवघड क्षेत्रात असेल आणि आता सर सुगम झाली असेल तर ती क्षेत्रा त्या क्षेत्रातली केलेली सेवा तुमची अवघड क्षेत्रातील सेवा म्हणून गणण्यात यावी व ती सेवा त्या क्षेत्रातील सेवा कालावधी खंडित सेवा धरून अशी त्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रामधली बदलीची कारवाई करावी अशी आज या ठिकाणी विन्सिसला त्यांनी मार्गदर्शन दिलेलं आहे. धन्यवाद.